मुरबाड तालुक्यातील फणसोली गावात काल येथील सरपंच मदन चंदने आणि ग्रामसंघ महिला सचिव मेघा चंदने यांच्या पुढाकाराने गावातील नागरिकांसाठी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. मुरबाड शहरातील शिवनेरी रुग्णालयाच्या माध्यमातून हे शिबिर संपन्न झाले. यावेळी डॉक्टर विलास जाधव आणि त्यांचा स्टाफ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या शिबिरात विविध आजार यांची पूर्वतपासणी करण्यात आली. यावेळी अनेक रुग्णांची शुगर, ECG, BP तपासणी करण्यात आली. या शिबिरात जवळजवळ 100 लोकांनी सहभाग घेतला. यानिमित्त गावातील महिलांसाठी संगीत खुर्ची स्पर्धा आणि हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. संगीत खुर्ची स्पर्धेत प्रथम क्रमांक राधिका कराळे, दुसरा क्रमांक कोळेकर. बास्केटबॉल स्पर्धेत प्रथम क्रमांक कामरुणा शेख, दुसरा क्रमांक कोळेकर यांचा आला. या सर्व महिलांना बक्षीस देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार भरत दळवी यांनी या शिबिराला शुभेच्छा दिल्या. यावेळी गावातील अनेक ज्येष्ठ महिला आणि पुरुष उपस्थित होते. तसेच यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुगंधा सरनिंगे याही उपस्थित होत्या. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावर्षी होळिकोत्सव साजरा करण्याचा मानस यावेळी मेघा चंदने यांनी व्यक्त केला. यावेळी ग्रामसंघाच्या सर्व सदस्या उपस्थित होत्या. यावेळी अध्यक्षा माधुरी थोरात, CRP Radhika Karale यांचा मोठा सहभाग होता.
शिवनेरी रुग्णालय हे सद्यस्थितीत मुरबाड शहरामधील अद्ययावत आणि सर्व सोयीसुविधांनी सुसज्ज असे रुग्णालय आहे. आपल्याकडे 50 खाटांचं रुग्णालय आहे. त्याच्यामध्ये आपण 10 बेडचं ICU आपल्याकडे आहे, 5 बेडचं NICU, म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर बच्चूंना, त्याच्या मुलांना समोरच आपण ठेवलं जातं काचपेटीमध्ये, ती सुविधा आपल्याकडे आहे. दोन मोठे ऑपरेशन थिएटर्स आहेत, प्लस सोनोग्राफी सेंटर आपल्याकडे सुरू झालेलं आहे. आपल्या ठिकाणी आपण 900 रुपये सोनोग्राफी करतोय आणि ज्या गरोदर माता आहेत त्यांची सोनोग्राफी 600 रुपयात होते आपल्याकडे. म्हणजे हे सांगण्यामागचं लॉजिक एवढंच आहे की तुम्हाला हे समजलं पाहिजे, मग तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांना याचा लाभ करून द्या. तसंच या जानेवारी महिन्यापासूनच आपण महा ऑपरेशन कॅम्प राबवलेला आहे मार्च महिन्यापर्यंत, 31 मार्चपर्यंत. त्यामध्ये डिलिव्हरी असेल तर नॉर्मल डिलिव्हरीचे आपण 7,000 रुपये चार्जेस घेणार आहेत, सीझरचे 15,000, हर्निया असेल 15,000 आणि गर्भपिशवीचं ऑपरेशन 18,000. तसंच दुसरे ऑपरेशन म्हणजे कोणाची पित्ताशयाची पिशवी काढायची, त्याचे चार्जेस 22,000 रुपये. म्हणजे हे चार्जेस सांगण्याचं लॉजिक एवढंच की तुम्हाला समजलं पाहिजे की कमी पैशामध्ये पण आपल्याकडे ऑपरेशनची सुविधा आहे. तर माझं सगळ्यांना कळकळीची विनंती हीच आहे की मी सांगतो ते खरंच असेल असं नाही, तर सगळ्यांनी एकदा येऊन रुग्णालयाला व्हिजिट करा, भेट द्या, तुमच्या डोळ्यांनी पहा की मी जे बोलते ते खरंच आहे की नाही, आणि मगच तुम्हाला माझ्या शब्दांचा पुरेपूर अर्थ कळेल. तर पुन्हा एकदा मी सर्व फणसोली महिलांचं आभार मानतो. खूप छान वाटलं आज की मला पण वाटलं शाळेमध्ये मी होतो, कारण असं चालू असं गॅदरिंग असायचं, कॉलेज असायचं, त्यावेळेस असे प्रकार व्हायचे, त्याच्यानंतर कधी झालेच नाही. तर खूप छान वाटलं, म्हणजे आमचं हे पण सुरू होतं, चेकअप पण, आणि साईडला एक एंटरटेनमेंटचा पार्ट पण सुरू होता. पुन्हा एकदा मी या दोघा चंदने दाम्पत्यांना मनापासून आभार मानतो. Thank you.
या ठिकाणी शिवनेरी रुग्णालय मुरबाड तालुक्यातल्या फणसोली गावात आहे. ताई, आज आपण चांगल्या प्रकारचे उपक्रम कार्यक्रम हाती घेतलेले आहेत, काय सांगाल?
सांगण्याचं <clears throat> उद्दिष्ट असं आहे की माझी एक अशी इच्छा आहे की माझ्या महिला दर 2 महिन्यांनी घराच्या बाहेर आल्या पाहिजे, त्यांच्यात थोडा बदल हवा आहे. कारण घर, चूल, मूल आणि त्यांच्यामध्ये पण फार गुण आहेत, गुणवंत अशा माझ्या महिला आहेत. बाहेर कुठेही नेलं तर मला अजिबात त्रास होत नाही. आता आम्ही खारघरला पंतप्रधान आले होते तेव्हा 3 बसेस नेलेल्या. कोणाकडे मोबाईल नव्हते, कोणाकडे काही नव्हतं, पण व्यवस्थित येऊन आम्हाला भेटणं, इकडे तिकडे न जाता आणि सुरक्षित आम्ही त्यांना इथे घेऊन आलो. शिवनेरी हॉस्पिटलबद्दल सांगायचं तर आमचा दोघांचा एक असा अभ्यास असतो, बघितल्याशिवाय पुढे पाय नाही टाकायचा.
बरोबर.
जेव्हा आम्हाला त्यांनी बोलवलं, आमच्याशी संवाद साधला, आम्ही गेलो, पूर्ण हॉस्पिटल आम्ही पाहिलं. माझ्या घरात पण 5 डॉक्टर आहेत, त्यांची पण अशी मी संवाद साधला तर त्यांना इतका आनंद झाला की तुमच्या मुरबाडसारख्या ठिकाणी इतकं अद्ययावत दवाखाना आहे. तर मी हो म्हटलं आणि हा कॅम्प गेल्या महिन्यात आम्ही इथे फिक्स केला. थोडं महिलांमध्ये जागृती करायला वेळ लागतो, कारण घरातनं त्या बाहेर नाही पडत, स्वतःच्या आरोग्याविषयी निष्काळजी असतात. म्हणून त्या अनुषंगाने एकात एक कार्यक्रम घेतला की हळदी कुंकू आहे तर त्या येतील, आणि त्याप्रमाणे ते आल्या. मध्ये त्या काही महिला येऊन गेल्या, पण त्याला काही इलाज नाही, कारण आमच्या फणसोली गावाला अटॅच 5 पाडे आहेत.
बरोबर.
आणि मग त्या लांबून येणाऱ्या महिला परत गेल्या, पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम.
आज काय काय कार्यक्रम?
आज कार्यक्रम असा की महिलांची संगीत खुर्ची घेतली, बास्केटबॉल घेतला, गाणी गोष्टी, नाच हा कार्यक्रम आमचा राहिलेला आहे, तो होणारच आहे. आणि शिवनेरी हॉस्पिटलचे डॉक्टर जाधव, त्यांचा पूर्ण स्टाफ, या सगळ्यांचं मी आभार मानते की ते इथपर्यंत आले आणि आमचा त्यांना नक्की डिस्टर्ब होत असेल, पण त्यांनी तो सहन केला आणि आनंदही व्यक्त केला. इतकंच मी बोलून आपली
सरपंच महोदय मदनजी चंदने, गावात आपण काय काय कार्यक्रम आतापर्यंत राबवले?
मी ह्या ग्रामपंचायतीमध्ये म्हणजे मी आधी ठाणा कॉर्पोरेशनला कामाला होतो. मी तिकडे रिटायर झाले, मला आता 11 वर्ष रिटायर होऊन झाले आणि मी इकडे येऊन मला लोकांनी सहकार्य केलं आणि आग्रह केला का तुम्ही निवडणुकीला उभं राहा सदस्य म्हणून मी निवडून आलो. आणि आता ह्या मागच्या मार्चपासून आता 1 वर्ष होईल मी सरपंच आहे. आता मी निवडून आल्यानंतर मी पण हॉस्पिटलला इन्चार्ज होतो, शिवाजी हॉस्पिटलला 7 वर्षे.
बरोबर.
मी तिथे पण लोकांची सेवा केलेली आहे आणि असे कॅम्प, मेडिकल कॅम्प हे व्हायलाच पाहिजेत ही माझी भावना आहे.
बरोबर.
आणि त्यातल्या त्यात जाधव साहेबांशी त्यांच्या हॉस्पिटलशी संपर्क झाला आणि आम्ही लगेच ठरवलं का आपल्याला इथे कॅम्प घ्यायचा, म्हणून तो कॅम्प आयोजित केला. याच्या पुढे लायन्स क्लबवाले पण माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये आहेत. लायन्स क्लबवाल्यांना पण मी इकडे आणणार आहे, त्यांचा पण कॅम्प लावणार आहे. आणि महिलांना विश्वास निर्माण करणार आहे का तुम्ही ह्या अशा कार्यक्रमाला येत जा, तुम्हाला जे काय आजार वगैरे असतील किंवा तुम्हाला जे काही सुविधा मिळाल्या आहेत, माझ्याकडून जेवढं होईल तेवढ्या महिलांना आणि ग्रामपंचायतच्या एरियामध्ये राहणाऱ्या सगळ्या लोकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल हे मी बघणार आहे.
बरोबर.
मी निवडून आल्यानंतर स्वखर्चाने गावात पाण्याची लाईन दिली, वाड्यात पाण्याची लाईन दिली आणि आता जलजीवन योजना तर आलेली आहे, त्याचं पण काम थोडंसं कमी म्हणजे आहे अपुरं, ते पण लवकरात लवकर होईल. आज 26 जानेवारीला ह्या फणसोली गावामध्ये वायफायची सुविधा आम्ही निर्माण केलेली आहे आणि ती 26 जानेवारीला चालू होणार आहे.
अत्यंत तंत्रशुद्ध असं काम सुरू आहे. 26 जानेवारीला फणसोली गावात वायफाय येतोय आणि त्यामुळे जर मोबाईलला रेंज नसेल तर फणसोली गावाला यावं लागेल, म्हणजे तुमचा फोन 100% लागेल. वायफायचं उद्घाटन होणार आहे, जोरदार टाळ्या होत्या. आज बऱ्याच महिलांनी इथे संगीत खुर्चीमध्ये सहभाग घेतला होता. याच्यामध्ये ज्या ज्या महिलांनी सहभाग घेतला होता सगळ्यांचा नंबर काही येत नाही, पण आपल्या मनोरंजन झालेलं आहे. अशा सगळ्या महिलांचं एकदा आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करूया. धन्यवाद. KTV news प्रतिनिधी, मुरबाड तालुका, भरत दळवी.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.